नमस्कार मंडळी, तर ज्योतीच्या घरी 7 दिवसाचे गणपती आले होते. तर आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन, त्यासाठी सगळे तयारी करून आलेले आहेत आणि आता गणपती बाप्पांची आरती झालेली आहे. आता सगळ्यांनी आरती करून घेतली आणि आता निघालो आहे आम्ही बाप्पांच्या विसर्जनासाठी.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
हा, चांगला नाही लागलं.
मंगलमूर्ती.
आता पूर्ण घर फिरवत आहेत आता गणपतींना.
हे तुम्ही पकडा, हे तू पकड, असं बाकीचं ते तू करू.
आले आले, तुम्ही हळदी कुंकू लावू द्या आणि
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. बाळा, सँडल नको घालू. बाळा, सँडल घालू. ये सँडल नको घालू, असं चल. चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
झालं, करू बंद. इथे बघा, आम्ही सगळेजण बसलोय गाडीत, पोरांना घेऊन मी बसले आणि अर्णव इथे उभा आहे. अर्णव, अर्णव इथे बघ. अर्णव इथे उभा आहे. आणि अर्णवची मैत्रिणी आणि गणपती इथे पुढे बसलाय. आपल्या उठला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
अर्णव, बोल ना. इथे बघा कसं लाईनीत गाड्या चालले. त्या पुढच्या गाडीत गौराई आणि हळूहळू चालली, दिसत नाही गाड्यांना. पण बघा, एका गाडीमागे किती गाड्या चालल्या. आणि गणपती बघा कसा आरशात दिसतो. गणपती आमचा सुपरस्टार.
गणपती बाप्पा.
इकडून या, तिकडून जाऊ नका.
चला, आता निघालेले आहेत गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढे तर बाळा लागतंय तुला पाठ.
तिथे भरपूर गणपती आलेले आहेत. आता आम्ही पण आमचा गणपती इथं ठेवलाय. आता बघा आरती झालेली आहे, नारळ झालेला आहे देऊन. आता गणपती बाप्पा चालले आहेत घरी आपल्या. हे बघा इथून हे गणपती उठलेले आहेत. मोरया, किती सुंदर मूर्ती आहे.
चला आपण पाया पडाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तू काय वित मागितली नाही, ते गुलाब आहे.
गणपती
असू दे का काय.
फायनली आता आरती झालेली आहे, सगळ्यांचं पाया पडून झालेला आहे. आता गणपती बाप्पा निघाले त्यांच्या घरी. सगळं सामान आता हे करतायत. इथे बघा आमची मंडळी किती आहे तिथे. आता फायनली आरती झालेली आहे बघा. आता गणपतीला जायचं आहे त्यांच्या घरी. चला आता गणपती चालले त्यांच्या गावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
मोरया, मोरया, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
मोरया, मोरया. पप्पा
मम्मी कुठे भेटला? मम्मी नाही आली का?
कुठे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गेले का? हे पण द्या.
तनू, तनू. लई पोरं रडायला लागलीत गणपती गेले तर. हे बघ, ही पण. बघा, अजून गणपती येत आहेत. आता इथे आरती उभं राहिलो. आरती चालली गौरी गणपती. त्यो माऊ. आता बघा, घरी आलोय आम्ही. आता आरती घ्यायची. प्रसादी वाटायचं चाललेलं आहे. तर आता बघा, आम्ही गणपती विसर्जन करून आलोय. आरती झालेली आहे, प्रसाद पण खाल्लेला आहे सर्वांनी. आता ज्योती इथे बघा काय करते.
मी बनवत आहे लिंबू सरबत.
का ग ज्योती?
सर्वजण आले आहेत ना गणपतीवर थकलेले, चहा पण पिऊ शकत नाही आता.
नाही नाही, थोडं जरा भरपूर गरम
हा, गरमी खूप आहे गरमी. हा, मुंबईची गरमी.
आणि हे बघा, हे ज्योतीची आई इथं आले, ह्या आज आले. त्यांच्याकडे पण गणपती आहे, पण तरी पण लेकीसाठी आले तिथे.
आई घातली भांडे. आई शिवाय कोणी आपल्याला. छान वाटते ग.
मग छान आहे, तू छान दिसते सर. गौराई सुंदर दिसणार.
Thank you, पण छान दिसते. कमेंट मध्ये नक्की सांगा आम्ही दोघी कसं दिसते ते. ओके?
सगळ्यात भारी ही सुंदर दिसते. तर चला, आता गणपती गेलेले आहेत, आता मी निघाले घरी.
आणि आता गणपती गेले आहेत आमच्या, त्यामुळे आम्हाला सुख. आणि ती पण येणार नाही आता दररोज. आरतीसाठी येत होती दररोज, ती यायची आरतीसाठी.
येईल, येईल, आधी मध्ये येईल, आधी
असे पाहिजे. तिसऱ्या मला असं येत नाही. चला, गणपती गेले आहेत सर्वांना. काय काय बोलू?
<laughs> बघा, विचार करते काय बोलू. गणपती गेले तरी पण सगळ्यांनी चांगलं राहावं, एकदम व्यवस्थित राहा, निरोगी, हा, निरोगी.
स्वस्थ, खुशी राहा, आनंदी राहा.
निरोगी आरोग्य असू दे तुम्हाला सगळ्यांना, चांगले राहा सगळ्यांनी. आणि चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आमचा गणपती विसर्जनचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रुपाली
आणि चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.